स्त्रीने फरशी पुसल्यास का येते घरात गरिबी? घरातील फरशी अशा प्रकारे पुसल्याने घरात तीव्र दरिद्रता येते. घरात लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही, म्हणून ही चूक कधीच करू नका. यासोबतच मित्रांनो, या व्हिडिओमध्ये घर झाडूने साफ करण्यासाठी आणि कचरा काढण्यासाठी शुभ वेळ कोणती आहे हे जाणून घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला शुभ परिणाम दिसून येईल. संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे नमो स्वामी या चॅनलमध्ये. मित्रांनो, एका महिलेने किंवा पुरुषाने घरात झाडू मारताना या चुका कधीच करू नये, नाहीतर अशाच घरात सुखाचा अंत होईल. राहू आणि केतूचे निवासस्थान म्हणजे गरिबी वाढेल. मित्रांनो, झाडूने घर स्वच्छ व नीटनेटके राहते. शास्त्रानुसार झाडूला महालक्ष्मीचे रूप मानले जाते. गरिबीच्या रूपातील घाण झाडूने काढली जाते. ज्या घराचा प्रत्येक कोपरा झाडूने आणि पुसून स्वच्छ केला जातो त्या घरातील वातावरण सकारात्मक असते. घरातील सर्व सदस्याची प्रगती होते आणि घरातील वास्तुदोषही कमी होतात. झाडून घेताना आणि फरशी पुसताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या? जर घरात गरिबी असेल, राहुकेतूचे वास्तव असेल आणि शनी कोपला असेल तर तुम्ही कोणती काळजी घ्यावी? जर तुम्ही घरात फरशी पुसत असाल, साफसफाई करत असाल तर आठवड्यातून तीनदा थोडे मीठ घालावे. मिठाच्या पाण्याने पुसल्यास जंतू नष्ट होतात. महालक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करते. शास्त्रात असे सांगितले आहे की सूर्यास्ताच्या वेळी झाडूने झाडू नये आणि फरशी पुसू नये, कारण ही वेळ साफसफाईसाठी योग्य मानली जात नाही. तेव्हा सूर्यास्ताच्या वेळी फरशी पुसता तेव्हा राहू केतू तुमच्या घरात प्रवेश करतात आणि महालक्ष्मी तुमच्या घरातून बाहेर पडते. अशा घरात दारिद्र्य प्रवेश करते. दोन, मित्रांनो, मी तुम्हाला सांगते की सूर्यास्तानंतर साफसफाई करू नये. सकाळी तुम्ही साफसफाई करा, जेणेकरून रात्रभर साचलेले सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जाईल आणि आपले घर सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहील. तीन, मित्रांनो, तुटलेली भांडी किंवा तुटलेल्या बादलीत पाणी घेऊन फरशी पुसू नये. हे अत्यंत अशुभ मानले जाते. तुम्हाला या अशा फरशीचे फायदे कधीच मिळणार नाही. या अशा तुटलेली वस्तू असेल ती आत्ताच बदलून घ्या, अन्यथा तुम्हाला नुकसान सहन करावे लागेल.
चार, गुरुवारी फरशी पुसू नये, कारण गुरुवार हा गुरुग्रहाचा मानला जातो आणि फरशी पुसल्याने किंवा लादी पुसल्याने गुरुग्रह क्षीण होतो. गुरुवारी कपडे धुतल्याने, केस धुतल्याने, मांस सेवन केल्याने तुमच्या मुलाला किंवा पतीला त्रास होऊ शकतो, म्हणून ही चूक कधीही करू नका. शास्त्रानुसार खूप छोट्या मुलीला फरशी पुसायला लावणे, लादी पुसायला लावणे हे पाप मानले जाते, त्यामुळे लक्ष्मी कोपते. वेद पुराणानुसार लहान मुली म्हणजे देवीचं रूप मानलं जातं. मुद्दामहून लहान मुलांकडून साफसफाई करून घेतली तर गरिबी येते आणि शनीलाही राग येतो. सहा, कधीही मुक्या प्राण्यांना किंवा इतर प्राण्यांना झाडूने मारू नये. हा एक अशुभ संकेत मानला जातो. तसे केल्याने लक्ष्मीचा कोप होतो. जर तुम्ही असे करत असाल तर देवी लक्ष्मी तुम्हाला कधीही साथ देणार नाही. सात, मित्रांनो, गुरुवार सोडून इतर दिवशी फरशी पुसल्यास, साफसफाई केल्यास तुमच्या घरात महालक्ष्मी वास करते. महालक्ष्मी नेहमी स्वच्छ घराकडे आकर्षित होत असते. त्या व्यक्तीला श्रीमंत बनवते जो आपल्या घराची आणि स्वच्छतेची काळजी घेतो. तसेच फरशी पुसल्यास तो कपडा स्वच्छ धुवून वाळत घालावा. घाणेरडा कपडा तसाच बाथरूममध्ये असल्यास राहू केतू तुमच्या घरात प्रवेश करतात आणि दारिद्र्य आणतात. मित्रांनो, अशी कोणती गोष्ट आहे की जी तुम्हाला फरशी पुसताना पाण्यात मिसळली तर त्याचा तुम्हाला फायदा होईल? मित्रांनो, आजार, त्रास, नकारात्मकता, वाईट नजर घरातून दूर होत नसल्याची तक्रार अनेकजण करतात. जर तुम्हालाही असे वाटत असेल आणि शुभ कार्यात अडथळा आहे, तुम्हालाही मॉपिंगच्या पाण्यात कडुलिंबाची पाने घालावी लागतील. कडुलिंबाची पाने एका भांड्यात घ्या, ती पाने उकळा, ती पाणी एका भांड्यात भरून ठेवा. हे पाणी दररोज थोडे थोडे फरशी पुसताना टाका. यामुळे घरात नकारात्मकता जाऊन सकारात्मकता वाटू लागते. या ऊर्जेमुळे तुमच्या कामात अडचण असेल तर ती सुद्धा दूर निघून जाते. मित्रांनो, असे मानले जाते की महालक्ष्मीचा वास हा झाडूत असतो, म्हणून झाडूवर कधी पाऊल ठेवू नये, झाडूला पाय लागू देऊ नये. यामुळे देवी महालक्ष्मी कोपते असे शास्त्रात सांगितले आहे. एखाद्या वेळेस आपला पाय लागल्यास त्या झाडूला आपण नमस्कार करावा. झाडू हा नेहमी कृष्ण पक्षातच विकत घ्यावा, परंतु शुक्ल पक्षात झाडू आपल्यासाठी अशुभ ठरतो. झाडू उभा ठेवू नये, तो घरात नेहमी आडवा ठेवावा.
झाडू उभा ठेवल्यास घरात कलह निर्माण होतात. घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेला झाडू ठेवू नये. अशा घरात देवी देवता प्रवास करत नाही. असे केल्याने घरात दारिद्र्यता येते. मित्रांनो, देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कोणत्याही मंदिरात ब्रह्ममुहूर्तावर झाडूचे गुप्तदान करावे. पण मंदिरात झाडू दान करताना मुहूर्त तपासूनच घ्या, त्यामुळे सुख समृद्धी येईल आणि तुमच्यासोबतच तुमच्या कुटुंबालाही सकारात्मक ऊर्जा, आत्मविश्वास, कोणतेही आजार राहणार नाही, कुटुंब सुखी होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.